नमस्कार मंडळी, आज आपण पालकपासून मस्त अशी खमंग कुरकुरीत palak bhaji बनवूया. इथे मी पालकाची एक अख्खी गड्डी तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. पालक हा पूर्णपणे कोरडा करायचा आहे. याचे जे जाड देठ आहेत ते असे हातानेच खोडून घ्यायचे आहेत. palak bhaji बनवण्यासाठी शक्यतो अशी हिरवीगार फ्रेश ताजीच भाजी घ्यायची. भजी बनविताना बरेच जण एकदम बारीक पालक चिरून घेतात, पण तसे न करता पालक नुसता हलक्या हाताने जाडसर चिरायचा आहे. जिथे जिथे मोठी पाने आहेत ती फक्त अशी चिरून घ्यायची आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. एका भांड्यामध्ये बेसन पीठ काढूया. ही पहिली वाटी आणि ही दुसरी वाटी. तर दुसऱ्या वाटीमधील मी अर्धी वाटी पीठ नंतर लागेल तसे वापरणार आहे. आता यामध्ये आपण पाणी ओतूया. पालकमध्ये भरपूर पाणी असल्याने याचे पीठ जे असते ते घट्टच बनवायचे असते आणि या भज्यांसाठी बेसन पिठाचा वापर कमी करावा, फक्त बाइंडिंग करण्यासाठी तो होतो. अगदी थोडे थोडे पाणी टाकून गाठी मोडत याचे मी घट्टसर पीठ मळून घेते. पीठ चांगले हलके होस तोपर्यंत एकसारखे फेटून घ्यायचे, अगदी रंग बदलेस तोपर्यंत. आता पिठावर झाकण ठेवूया. भजी पिठामध्ये घालण्यासाठी सिक्रेट मसाला बनवूया. एक चमचा काळी मिरी, दोन चमचे अख्खे धणे घ्यायचे आहेत, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा खाण्याची बडीशोप घेतली आहे. आता हे सर्व मसाले असे एकसारखे मंद आचेवर भाजायचे आहे. इथे मसाले काळ्या रंगावर किंवा अजिबात न करपविता अगदी हलक्या सोनेरी रंगावर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मसाले छान असे खमंग भाजून झालेले आहेत. आता हे मसाले आपण थंड करून घेऊयात. मसाले असे पूर्णपणे थंड झाल्यावर खलबत्त्यामध्ये जाडसर कुटायचे. असे मसाले कुटल्यामुळे ह्याचा जो फ्लेवर आहे ना तो या भज्यांमध्ये उतरून भजी अतिशय चविष्ट खमंग बनतात. हे पहा, मसाला पण जाडसर कुटला आहे. नऊ लसूण पाकळ्या, पाच हिरव्या मिरच्या अशाच कुटून घ्यायच्या आहेत. आता लसूण व मिरच्या तुम्ही यांचे बारीक काप करून देखील भज्यांमध्ये घालू शकता, पण या पद्धतीने बनवलेली भजी जास्त चविष्ट खमंग बनतात. हे सर्व मसाले तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. हे पहा, दहा मिनिटे झाले आहेत. पिठावरील झाकण बाजूला काढते. रेस्ट केल्यामुळे पीठ थोडेसे फुलले आहे. एक चमचा ओवा असा हातावर चुरगळून घालायचा. ओव्यामुळे भजीचा स्वाद तर वाढतोच, त्यासोबत पचनासाठीही तो चांगला असतो. एक चमचा लाल तिखट घालायचे. या भजीत लाल तिखट जास्त वापरायचे नसते. जास्त लाल तिखटाने भजी ही काळपट दिसतात.
पाव चमचा हळद. अगोदर जो क्रश केलेला कोरडा मसाला आहे तो टाकायचा. बारीक केलेली मिरची लसूण पेस्ट घालायची आहे. चवीनुसार मीठ, मी इथे सैंधव मीठ वापरले आहे. आणि शेवटी अगदी पाव चमचा सोडा घालायचा आहे. सोडा थोडाच वापरायचा असतो, जास्त सोडा वापरल्याने भजी ही मऊ पडतात. आता हाताने हे पुन्हा एकसारखे चांगले मिक्स करून घेऊया. हे पहा, मिश्रण मी एकसारखे मिसळून घेतले आहे. हे पहा, पीठ असे घट्टच असावे, परफेक्ट. आता हा जो पालक आहे ना, तो पालक मी या पिठामध्ये मिक्स करून घेते. आता अगदी हलक्या हाताने पालक पिठामध्ये मिसळून घ्यायचा, जोर न लाविता पालक पिठामध्ये मिसळायचा आहे. आता शिल्लक राहिलेला पालक इथे टाकते. आता जे अगोदरचे बेसन पीठ बाजूला ठेवले होते ते पीठ इथे वापरते. पीठ असे पालकमध्ये मिसळून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने मी इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. अगदी शेवटी पालक कुरकुरीत होण्यासाठी मी इथे एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, तो म्हणजे कॉर्नफ्लॉवर. मी इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकते. पुन्हा पीठ असे हलक्या हाताने एकजीव करते. हातगाडीवर देखील पालक भजी बनवताना असे कॉर्नफ्लॉवरच वापरतात आणि जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे तांदळाचे पीठ देखील वापरू शकता. भजी बनवण्यासाठी पीठ तयार आहे. शेवटी पिठामध्ये दोन चमचे कडकडीत तेलाचे मोहन टाकूया. यामुळे भजी अगदी आतून खुसखुशीत कुरकुरीत होतील. आता हे पीठ मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. परफेक्ट. भजी तळण्यासाठी अगदीच कडकडीत तेल गरम करायचे नाही की त्यात भजी सोडल्या सोडल्या करपतील. तेल खूप कमी गरम असले तर भजी खूप जास्त तेल पितात. असे थोडे थोडे पीठ घेऊन तेलात भजी सोडूयात. गॅस हा मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे सगळी भजी तेलात सोडेपर्यंत भजी ही करपणार नाहीत. भजी तेलात सोडल्यावर अशी झाऱ्याने उलटी करून एकसारखी तळून घ्यायची आहेत. नंतर गॅस हा मध्यम ते जास्त आचेवर ठेवायचा. भजी जसजशी तळली जातात तसतसे तेलाचे बुडबुडे हे कमी कमी होत जातात. भज्यांना रंगही सोनेरी असा येतो. अशी तेलात भजी एकसारखी गोलाकार फिरवत भजी तेलात तळून घ्यायची आहेत. हे पहा, भज्यांचे बुडबुडे पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत. अगदी कुरकुरीत अशी भजी तळली गेली आहेत. यामध्ये तेलही खूप जास्त राहत नाही. अशी भजी झाऱ्यावर काढून घ्यायची आहेत. आता भज्यांचा आवाज पहा, अगदी हलकी फुलकी कुरकुरीत भजी तयार झाली आहेत.
इथे भजी तळताना काही टिप्स सांगते. भजीचे पीठ डायरेक्ट पिठाच्या मध्ये हात घालून उचलून न घेता अशी कडेने भज्याचे पीठ घेऊन भजी तेलात सोडावीत. तसेच तुमची पिठाची क्वांटिटी खूप जास्त असेल तर पिठात लागेल एवढाच पालक टाकून भजी तेलात सोडावी, म्हणजे पिठाला पाणी सुटत नाही. तसेच पीठ नंतर नंतर खूपच पातळ वाटले तर त्यात थोडे थोडे कोरडे बेसन पीठ मिसळा, म्हणजे पीठ एकसारखे होऊन भजी व्यवस्थित बनतील. भज्यांची दुसरी बॅच देखील अगोदरसारखीच तळून घ्यायची आहे. इथे लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे अगदी थोडे थोडे पीठ घेऊनच भजी तेलात सोडायची, म्हणजे ती आतपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत तळली जातात. अगदी घाई गडबड न करिता भजी अशी तेलात तळून घ्यायची आहेत. तळलेल्या भज्यांचा आवाज पहा. आहेत ना अगदी कुरकुरीत अशी भजी. भजी जवळूनही सुंदर झाली आहेत. पाहायलाच एवढी सुंदर दिसत आहे तर खायलाही तेवढीच खमंग कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे. हे भजं आतून पहा, अगदी परफेक्ट आणि सुंदर असं दिसत आहे, तेवढंच कुरकुरीत. वाह, मस्तच, क्या बात है. भजांचा आवाज पहा कसे झाले आहेत ते. मंडळी, एकदा या पद्धतीने भजी नक्की बनवून पहा. भजी आतूनही खुसखुशीत झाली आहे. कशी वाटली रेसिपी प्लीज कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.